हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता सर्वात आधी तुमच्यासोबत मी हा ग्रंथ जो सांगितला होता ना, त्याचं मुखपृष्ठ विचारलेलं होतं एका ताईंनी. तर असं आहे पहा त्याचं मुखपृष्ठ, त्याच्यावर रुक्मिणी स्वयंवर असं लाल अक्षरात लिहिलेलं आहे. श्रीकृष्ण प्रकाशन आणि प्रकाशक आहेत सुदाम पंडित. तर चला आता गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आधी मी देवांना आंघोळ घालून घेते, स्नान घालून घेते. मस्तपैकी दही, दूध, साखर, पंचामृताने देवांना आंघोळ घालते आणि तोपर्यंत तुमच्या काही प्रश्नांची पण उत्तरं देते मी. खूप साऱ्या कमेंट्स तुम्ही विचारलेल्या आहेत. काल परवाच्या व्हिडिओमध्ये जास्त हायलाईट झालेली कमेंट म्हणजे व्हॅक्यूम क्लीनरची लिंक असेल तर दे, कितीचं आहे व्हॅक्यूम क्लीनर. तर ते व्हॅक्यूम क्लीनर जे आहे ना ते तीन हजाराचं आहे आणि त्याची लिंक असं झालेलं आहे प्रॉब्लेम की यांच्या मोबाईलवरून ते मागवलं होतं आणि त्याच्यामुळे सध्या तरी माझ्याकडे नाही ती लिंक, पण मग मी तुम्हाला लवकरच ती लिंक देईन. तर पहा तुम्ही आपल्या गार्डनमध्येच आहे ना नागिनच्या पानाचा वेल आहे. आता मला विडा ठेवायचा होता देवाला, तर मी मस्तपैकी गार्डनमधून नागिनाची पानं तोडले आणि मग मस्त पान सुपारी नारळाचा विडा देवांना वाहिला. तर देवपूजा वगैरे हे झालं माझं. त्याच्यानंतर मी लागली आहे बाकीच्या क्लिनिंगच्या रुटीनला. तर मनी प्लांट तुम्हाला दिसतोय पा खिडकीमधून, असं मस्त छान वर आलेलं आहे आणि घरातून पण अशी ग्रीनरी दिसते बाहेर डोकावल्यावर, तर छान वाटतं ते तसं. आणि मुलांचा पसारा पाहतो मी आता तो आवरते सगळा आणि तोपर्यंत तुमच्या आणखीन काही प्रश्नांची उत्तरं देते. आणि दुसरी जास्त हायलाईट झालेली कमेंट म्हणजे ताईने वजन कसं कमी केलं, त्याच्यावर लवकर व्हिडिओ बनवा. तर पहा आता मी गेली होती ना, गेली मी, तिने स्वयंपाक केलेला होता आहे, तर मी पटक्यात आम्ही जेवण केलं आणि लगेच आम्ही दुकानावर गेलो. दुकानावर एवढ्या साड्या घेतल्या तर तिथंच आम्हाला संध्याकाळ झाली आणि परस्पर बसस्टँडला जाऊन मी परस्पर इकडे आली. त्याच्यामुळे मग तो व्हिडिओ जो आहे ना ते पूर्ण मला प्रॉपर तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तिने वजन कसं कमी केलं बुवा, असं तिचं कसं तिने डाएट केलं, कोणत्या वेळेला ती कोणते व्यायाम करायची, काय खायची वगैरे. तर त्याच्यामुळे मग मला ते थोडासा वेळ पाहिजे आणि तिची माझी अशी मोकळी म्हणजे अशी निवांत भेट नाही होते, धावपळीमध्ये भेट होते आणि तेवढ्या वेळामध्ये तो व्हिडिओ शूट करणं जमतच नाही असं झालेलं आहे. पण लवकरच मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. तर आज मी मस्त जेवणामध्ये वरणबट्टी बनवलेली होती आणि पप्पांचं ताट आधी म्हटलं वाढते, तर गरम गरम वरणबट्टी त्यांना देते म्हटलं गळ्या. आणि हे पहा इकडं पप्पा आणि विकी गप्पा मारतायत मस्त. आणि परत एका ताईंनी असं पण विचारलं आहे की तुम्ही बांधणीच्या साड्या कशा धुतात, तर त्याच्यावर पण मी स्पेशल व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत घेऊन येणार आहे.
पाणी तर वाढायचंच, त्याशिवाय पिठाची गिरणी दोन चालायच्या.
मागच्या काही व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी बाथरूम क्लिनिंगसाठीचा व्हिडिओ शेअर केला होता आणि नुसतं शेअर करण्यासाठी मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करत नसते, तर त्या खरंच माझ्या जेव्हा मी करते ना, जेव्हा मला ते क्लिनिंग करायचं असतं तर त्याच वेळेला मी शूट घेते आणि ते तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आता हा जो बेसिंगचा एरिया आहे ना तर तो पण थोडासा तुम्ही बघताय की मेसी झालेला आहे, थोडासा धूळ वगैरे बसलेली होती, बेसिंग खराब झालेलं. आणि हे तर मला हा एरिया तर म्हणजे एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड असं क्लीन करावाच लागतो. पण नेहमी काही मी व्हिडिओ इथला तुमच्यासोबत शेअर करत नाही, तेच तेच पण दाखवून तुम्ही बोर व्हाल यासाठी. पण मग इथंच उभं राहून आहे ना दोघं मुलं तयार होतात, हे पण तयार होतात आणि माझं पण थोडंसं सामान तिथं आहे, पावडर, टिकली, फेसवॉश वगैरे. पण मग तिथं आहे ना कसं असतं, आपण घाई गडबडीमध्ये तयार होतो आणि तिथं ते कशा तरी वस्तू इकडं तिकडं पडल्या जातात, म्हणजे ठेवल्या जातात आणि मग थोडंसं घाण पण होतं, मेसी होतं. म्हणून मग आहे ना ते दोन तीन दिवसाआड असं थोडंसं काढून सगळ्या वस्तू क्लीन करावं लागतं. ते कॉर्नर जे लावलेले आहेत ना तिथले, त्याच्यावर पण धूळ बसून जाते बरीचशी. आणि जे काही आपले क्रीम पावडर वगैरे असे जे डिओ वगैरे जे आहेत छोटे छोटे वस्तू, तर त्या एवढ्या असतात, तर रोज रोज आहे ना ते असं सगळं खाली उतरून रोज रोज तिथं काही आपण पुसू शकत नाही. मग त्याच्यामुळे दोन तीन दिवसाआड करायचं असतं आणि दोन तीन दिवसानंतर तिथं धूळ जमूनच जाते. आणि आता ह्या हा जो प्लांटर दिसतोय ना तुम्हाला, याच्यामध्ये आमचं बांबूचं प्लांट होतं. तर ते प्लांट होतं साडेचारशेचं, जवळजवळ दीड ते दोन वर्ष ते खूप छान राहिलं आणि मस्त मस्त मोठं होत होतं ते. पण मग अचानक काय झालं काय माहिती, त्याचे ना एक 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 बांबू असे सगळे खराब होत गेले आणि शेवटी ते फेकलं आम्ही. आणि आता हे जे तुम्हाला दिसतंय ना त्याच्यात लावलेलं, तर ते दुसरं शोचं प्लांट आहे. तर बांबू काही आम्ही आणलं नाही पुन्हा, हे थोडंसं बांबूसारखंच दिसतंय तर मग तेच लावून घेतलं. आता ते सुद्धा बाकीच्या काड्या तुम्ही बघताय ना, तर त्या पण थोड्याशा खराब झाल्या, तर मी त्या काढल्या. आता याच्यामध्ये ना पुन्हा मी आपल्याकडे आहेच ते शोचं झाड, तर त्याचं वालं जेव्हा लावेल ना त्यावेळेला नक्कीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. तर असं आपण करू शकतो, एवढं महाग आपण बांबूचं आणण्यापेक्षा किंवा काय. पण मग बांबूचं प्लांट कसं असतं ते वास्तूनुसार आहे ना चांगलं असतं, शुभ मानलं जातं. तर मला घ्यायचं पण आहे ते, पण मग आता तुम्हाला सांगते ही तिसरी वेळ होती माझ्याकडे मी बांबूचं प्लांट घेतलं तर. आणि एवढ्या वेळेला परत परत पैसे एवढे खर्च करणं म्हणजे मग थोडंसं आपल्याला हे वाटतं ना. तर बघू घेऊ केव्हा तरी, पण मग तोपर्यंत असं बांबूसारखं दिसावं म्हणून मग ते आम्ही करतोय त्याचीवाली ॲडजस्टमेंट. आणि तुम्हाला माहितीच आहे आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे म्हणजे अमावस्या असो पौर्णिमा असो, दर शुक्रवारी आपण जेव्हा देवांना आंघोळ घालतो त्यावेळेला आहे ना असं मस्तपैकी छान सगळं घर सुंदर स्वच्छ असं आवरून घेते मी आणि पुसून घेते. त्याच्यानंतर मग सडा रांगोळी तर काही <laughs> करता येत नाही आता पावसाळ्याचं, फक्त छोटीशी दरवाजाजवळ जो उंबरठा आहे ना तिथं दरवाजाजवळ काढून घेत असते रांगोळी फक्त. आणि परत एक बनाना बॉय असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे, त्या ताईंची पण कमेंट होती मागे पण मला की बांधणीच्या साड्या तुम्ही कुठून घेतलेल्या आहे. त्यांनी फ्लिपकार्टवरून मला वाटतं पंधरा वीस साड्या मागवल्या होत्या, पण काही चांगल्या निघाल्या नाही असं त्या म्हटल्या. आणि दोन तीनदा घालून मी त्या टाकून दिल्या असं त्यांची कमेंट होती. आणि मला असं सांगायचं आहे तुम्हाला ताई की एकाच वेळेला आपण आहे ना डायरेक्ट एवढ्या पंधरा वीस साड्या नाही मागवायच्या, एखादी वस्तू मागून बघायची, आपल्याला आवडली तर पुन्हा आपण ते दोन तीन मागवू शकतो, असं आपण करू शकतो. आणि कसं असतं ऑनलाईन जरी घ्यायचं म्हटलं तरी सगळ्याच वस्तू आपण म्हणतो की छान नाही आहेत, एखादी वस्तू आपल्याला म्हणजे आपण फसतो पण एखाद्या वस्तूमध्ये, पण मग आपण एकच वापरून पाहिजे होती, तुम्ही बाकीच्या रिटर्न करून द्यायच्या होत्या. म्हणजे
मी पुरा ग्रीन आहे आज.
केशव बाय.
बाय. पुरा ग्रीन आहे, पण शूज पण ग्रीन.
हम्म, तू आणि मामा मॅचिंग आहे रे.
ग्रीन घातलेले दोघींनी दोघींनी फेवरेट ग्रीन शर्ट घातलेले.
हम्म, बाय बाय.
कारण गाडी चालू होत नाही.
आणि आज आहे ना केशवला सोडायला विकीला पाठवलं आहे. दोन तीन दिवसापासून तोच जातो आहे केशवला सोडायला. आणि थोडीशी लोळली होती मी, कारण आहे ना व्हिडिओ एडिट करत होती, तुमच्यासोबत तो शेअर पण करायचा होता आणि ते करतानाच असं म्हणजे लोळून लोळूनच व्हिडिओ एडिट केला, थोडासा आराम पण झाला मग माझा. आणि त्याच्यानंतर आता मशीनमधले कपडे पण झालेले होते, म्हटलं चला कारण पाऊस सुरू होण्याच्या आधी कपडे टाकून देते म्हटलं वाळत. खूप साऱ्या ताईंनी ही पण कमेंट केलेली आहे, बरेच म्हणजे एखाद्या व्हिडिओमध्ये असतेच की गुड्डीताई तुमची सख्खी बहीण आहे का, तुम्ही किती भाऊ बहिणी आहे, तुमचं माहेर कुठलं. तर गुड्डीताई माझी सख्खी बहीण आहे, मोठी बहीण आहे ती, एक नंबर, मी दोन नंबर, तीन नंबर शामूदादा आणि चार नंबर विकी. आणि माहेर कुठलं आहे तर माझं एरंडोल तालुक्यामधलं जे नांदखुर्दा आहे ना तिथलं माझं माहेर आहे, कासोद्याजवळचं. परत काही ताईंनी हा पण प्रश्न मला विचारलेला आहे, तुझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे का, तुला पेमेंट किती मिळतं वगैरे. तर हे ना या सगळे जे तुमचे प्रश्न आहेत ना याच्यावर मी स्पेशल आहे ना क्वेश्चन आन्सरचा एक व्हिडिओ आणणार आहे स्पेशल, ज्याच्यावर तुम्ही सगळे विचारलेलं जे असेल ना त्याच्यावर मी उत्तरं देणार आहे. भलेच तो व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं सांगेल. आणि जर तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर अजून तुम्ही प्रश्न विचारू शकता. आणि आमची ना आज भिशी आहे, दहा तारखेला भिशी असते. आम्ही सगळ्या बाया वीस बाया आहेत आणि दोन दोन हजाराची आम्ही भिशी लावलेली, तर तिचीच आज तारीख होती. तर बघूया कोणाची भिशी लागते. तर
उचला रे एक एक.
घे ग, उचल पटकन.
उचल बेटा, श्लोक एक उचल. हा.
श्लोक एक उचल.
हा या ते लागी ना ती का?
हा.
हम्म.
कल्पना ताई.
हम्म, चांगलं आहे.
कोण आहे कल्पना?
आता चल रे आता.
पैसा कोणा हा हा
ई नाही एकच.
फक्त महिना.
श्लोक, तू बी उचल एक, जाय तू घे. श्लोक, तू घे ना.
आपले का आपलं कंपनी शिवम बडगुजरनी दर्ग पाहते आपण.
जा, एक उचल.
थांब थांब थांब.
थांब थांब थांब.
थांब ग, तू नाही, दादा उचलेला आता.
गरज नाही ना.
अरे असं काय म्हणा.
राहू दे ना, तो उचलेल ना बरोबर.
कोणी उचली जातो.
धर. घे बेटा, एक घे, एक घे. तू कोणती घेतो? थांब.
दोन महिना शीतल.
अरे गीतून हे करते ना.
श्लोक, उचल एक, उचल हा.
थांब गं, गेले ना.
मी उचलते. हा, उचला द्या. नाही उचलू दे का मा पोराला बी एक. उचल बेटा, एक घे, घे एक. हा, ही हात लावली हो मा पोराला.
अरे शेवटले.
आली राहील तिसरी हा, दुसरी.
निकुल साळुंके तीन नंबर.
शेवट.
हा, तुम्ही शेवट आहे रे भाऊ.
चांगलं येतील का?
दोन नंबरने निघून.
तो देवा आणि तिथं. तू घे.
अरे वा, आली बेटा. हाय. भज्यांची पार्टी आहे नंदिनीकडून. थांबा थांबा, येते, सगळ्यांकडे येते. अय नंदिनी ताई, कशाबद्दल आहे हो पार्टी? हाय. आणि नीट बोला, मला असं ऐकून नाही आलं काय. चक्की घेतल्याबद्दल पार्टी. सगळ्या मैत्रिणी जमलोय आम्ही आणि पार्टी देते भज्यांची. भज्या कोणी केल्या? ताईंनी, निलिमाने आणि ताईंनी केल्या भज्या. निमगुडचा कारागीर आहे. कशी बेटा भजी?
कशी?
छान आहे ना?
छान आहे कर. छान कर.
सांग ना.
छान सांग बेटा.
ए गीतू, कशी ग भजी ग? छान आहे ना? हा.
हाय कर, हाय कर.
काय झालं?
मला भूक लागली होती, विचारायला आली होती म्हणे.
काय खाऊ? हं, बरं झालं येऊन गेली. भजी या तुम्ही पण भजे खायला सगळेजण.